नमस्कार मित्रांनो, कधी काळी अत्यंत साधारण व्यक्ती असलेल्या नारायण राणेंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचवलं बाळासाहेब ठाकरे यांनी. परंतु त्याच शिवसेनेशी गद्दारी करत 2008मध्ये साधारणतः नारायण राणे यांनी पक्षामध्ये मोठी बंडखोरी केली आणि तेव्हापासून नारायण राणे विरुद्ध शिवसेना हा सामना कोकणामध्ये चांगलाच रंगलेला दिसतोय. आणि अशातच आता कणकवली मतदारसंघामधून नितेश राणे यांच्या विरुद्ध आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने चांगलंच आव्हान उभं केलेलं आहे. संदेश पारकर हे उद्धव सेनेचे उमेदवार आहे. खरं तर नितेश राणे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वादग्रस्त वक्तव्यांसाठी ओळखले जातात. तर नेमकं या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल तेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. खरं तर मित्रांनो, कणकवली हा मतदारसंघ वारंवार भाजपच्या कोट्यामध्ये राहिलेला आहे. भाजपचं या मतदारसंघामध्ये चांगलंच वर्चस्व आहे. कधी काळी नारायण राणे यांनी शिवसेनेसोबत बंड करून काँग्रेसमध्ये जाणं पसंत केलेलं होतं. अर्थातच त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे हयात असल्यामुळे नारायण राणे यांना भाजप किंवा राष्ट्रवादीच्या शरद पवारांनी एंट्री दिली नाही आणि ते काँग्रेसवासी झाले. काँग्रेसमध्ये गेल्यावरती मुख्यमंत्रीपद भेटेल असं वाटलं, परंतु महसूल मंत्रीपदावरती म्हणजेच खिरीची तहान ताकावरती भागवण्यात आली, परंतु तिथे काही त्यांचं मन रमलं नाही आणि ते आता सध्या भाजपवासी झालेले आहे. मध्यंतरी स्वतःचा पक्षही काढलेला होता. तर अशा नारायण राणेंचे सुपुत्र नितेश राणे हे वारंवार वादग्रस्त हिंदुत्ववादी वक्तव्यांसाठी प्रचलित आहेत. मुस्लिमांबद्दल केलेले वारंवार वादग्रस्त वक्तव्यांमुळे मुस्लिम समाजामध्ये यांच्याबद्दल तीव्र असंतोष आहे आणि त्यासोबतच त्यांच्यासोबतच असणारे काँग्रेसमधले संदेश पारकर यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये प्रवेश करून तिकीट मिळवलेलं आहे. कधी काळी नितेश राणे यांच्यासोबत निवडणुकीला त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे संदेश पारकर यांना या निवडणुकीचे चांगलेच बारकावे माहिती आहे आणि उबाठाच्या बाजूने सध्या तरी महाराष्ट्रभर एक चांगली भावनिक लाट आलेली आहे. आता या गोष्टीचा फायदा संदेश पारकरांना मिळतो की कठोर हिंदुत्ववादी म्हणून नितेश राणेंच्या पारड्यात मतदानांची भीक पडते हे आपल्याला येणाऱ्या काळात कळेलच. सध्या तरी कणकवली मतदारसंघामध्ये आर्थिक पाठबळ बघता, सामाजिक पाठबळ बघता, राजकीय पाठबळ बघता आणि दंडेलशाही आणि हुकुमशाही बघता नितेश राणे यांचं पारडं 100% जड आहे. त्यामुळे नितेश राणे या मतदारसंघामध्ये निवडून येतील अशी शक्यता 100% आहे. परंतु जनता यावेळेस चांगलाच अंडर करंट देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे संदेश पारकर यांची लॉटरी लागते का की पुन्हा एकदा नितेश राणेच या मतदारसंघावरती वर्चस्व ठेवता हे येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला कळेलच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.